जर तुम्ही 2-3 दिवसांपूर्वी बोरिवलीच्या IC कॉलनीमध्ये आला असतात तर तुम्हाला कित्येक रिक्षांच्या मागे टू व्हीलरवर एक स्टिकर दिसलं असतं. मधोमध एका माणसाचा फोटो आणि खाली लिहिलेलं नाव मॉरिस भाई. विषय नुसत्या स्टिकर पुरताही मर्यादित नाही. इथं तुम्हाला या मॉरिस भाईचे फ्लेक्स दिसले असते. मोठ्या अक्षरात गॉड ब्लेस you असं लिहिलेल्या त्याच्या ऑफिस बाहेर गर्दी दिसली असती. ऑफिसमध्ये पर्स, बॅग आणि मोबाईल न्यायची परवानगी नाही असं लिहिलेला बोर्ड आणि आत जाणाऱ्या माणसांना चेक करणारे कार्यकर्तेही दिसले असते. पण आता कुणी मॉरिस भाईचं स्टिकर काढतंय, कुणी ऑफिस समोरून जाताना दबकत चालतंय, कारण याच मॉरिस भाईच्या ऑफिसमध्ये गुरुवारी संध्याकाळी खून झाला. शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि दहिसरमध्ये लोकप्रिय असणाऱ्या अभिषेक घोसाळकर यांचा हा खून करणारा होता स्वतः मॉरिस भाई. घोसाळकर यांची हत्या केल्यानंतर मॉरिसनं स्वतःवर गोळ्या झाडून स्वतःलाही संपवलं. बोरिवलीमध्ये घडलेल्या या घटनेनंतर दोन गोष्टींची प्रचंड चर्चा होते. आपल्याच भागातल्या ताकदवान नेत्याची फेसबुक लाईव्ह करून हत्या करणारा मॉरिस भाई नेमका आहे कोण आणि मॉरिस नेमका कुठल्या पक्षाचा? शिंदेची शिवसेना, ठाकरे गट, भाजप की वेगळंच कुणी? दोन्ही प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात पहिला प्रश्न, हा मॉरिस भाई होता कोण? याचं पूर्ण नाव mauris noronha. हा राहायला IC कॉलनीमध्येच होता. एका मुलाखतीत त्यानं मी इंटरनॅशनल पोकर प्लेअर असून भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. 10 वर्ष दुबई आणि अबुधाबीमध्ये काम केलंय. लहानपणी माझ्याकडे शाळेची पुस्तकं घेण्याइतकेही पैसे नव्हते. पुढे जाऊन मी MBA झालो, त्यामुळं आता शक्य होईल तितक्या लोकांना मदत करत असतो. IC colony हा ख्रिश्चन बहुल भाग, जिथं मॉरिस मोठ्या प्रमाणावर समाजकार्य करायचा. कोणीही भुकेलं झोपू नये आणि प्रत्येक माणसानं आपल्या आजूबाजूच्या 3-4 माणसांना मदत करावी हा त्याचा फॉर्म्युला. पुढे आलेल्या माहितीनुसार मॉरिसचा स्वतःचा ब्युटी प्रॉडक्ट्स आणि सलूनचा व्यवसाय होता. सोबतच तो कर्ज देण्याची कामं करायचा असंही सांगण्यात येतं. लॉकडाऊन नंतरच तो मोठ्या प्रमाणावर ऍक्टिव्ह झाला होता. त्यानं लॉकडाऊनमध्ये लोकांना मास्क, तेलाच्या पिशव्या, जेवणाची सोय, गॅस सिलेंडर अशी मदत केली होती. कोविड रुग्णांच्या अंत्यविधीसाठीही त्यानं पुढाकार घेतला होता. त्यानंतर त्यानं फक्त बोरिवली, दहिसर हाच भाग नाही तर मुंबई ठिकठिकाणी आपले फ्लेक्स लावले, ज्यावर वॉर्ड नंबर 1 आणि वॉर्ड नंबर 9 मध्ये बदल घडवण्यासाठी मतदान करा असं लिहिलं होतं. त्याचे हे फ्लेक्स बघून मुंबईच्या बऱ्याच भागात आणि सोशल मीडियावर मॉरिस नेमका आहे कोण याची चर्चा रंगली होती. पण IC कॉलनीच्या जवळपासच्या भागात तो चांगलाच प्रसिद्ध होता. फुटबॉल, क्रिकेटच्या टुर्नामेंट्स, वेगवेगळे सार्वजनिक उत्सव अशा वेळी स्पॉन्सर म्हणून मॉरिसचं नाव पुढे असायचं. आर्थिक मदतीशिवाय कुठलीही मदत मिळेल असा बोर्ड लावलेल्या त्याच्या ऑफिसमध्येही लोकांची गर्दी असायची.
लॉकडाऊनमध्ये केलेल्या कामानंतर मॉरिसनं नगरसेवक पदाची तयारी सुरू केल्याचं बोललं जाऊ लागलं. त्यानं राजकीय भेटीगाठी वाढवल्या, सुमडीत प्रचार सुरू केला. लॉकडाऊनच्या काळात केलेल्या कामामुळे त्याचा वेगवेगळ्या संस्थांनी सत्कार केला होता. महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते त्याला पुरस्कार मिळाला होता. सोशल मीडियावर तो लोकप्रिय होताच, पण त्यानं मॉरिस भाई नगरसेवक थाळी विकायला आणत वेगळ्याच दुनियादारीला सुरुवात केली. आपल्या ऑफिसच्या शेजारीच एका हॉटेलमध्ये ही 4 किलोची नगरसेवक थाळी सुरू केली आणि जो ठरलेल्या वेळेत थाळी संपवेल त्याला 51,000 रुपयांचं बक्षीसही जाहीर केलं. या थाळीच्या माध्यमातून त्यानं सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरशी भेटीगाठी वाढवल्या, नागरिकांना धार्मिक स्थळांच्या मोफत यात्रा घडवून आणल्या. थोडक्यात मॉरिसला सतत चर्चेत राहण्याचा फॉर्म्युला सापडला होता. पण त्याचा नगरसेवक बनायचा मार्ग सोपा नव्हता, कारण याच IC कॉलनीमध्ये त्याची दुसरी ओळख होती गुंड. मॉरिसवर खंडणी, ब्लॅकमेलिंग अशा प्रकारचे गुन्हे दाखल होते. पण 2022 मध्ये त्याला बलात्काराच्या गुन्ह्यात अटक झाली. तक्रारदार महिलेनं मॉरिसनं आपल्या कुटुंबाला गोड बोलून जाळ्यात अडकवलं. त्यानंतर 2015 मध्ये आपली 88 लाख रुपयांची फसवणूक केली. 2018 मध्ये पैसे परत देतो असं बोलून घरी बोलवलं, विनयभंग केला आणि नवऱ्याला आणि तुला दाऊदच्या माणसांना सांगून संपवून टाकीन अशी धमकी देत अत्याचार केले. बदनामी करण्यासाठी अश्लील फोटो काढले अशी माहिती पोलिसांना जून 2022 मध्ये दिली. तेव्हा मॉरिस फरार होता, त्यामुळे पोलिसांनी त्याच्या नावानं लुकआउट नोटीस काढली. 22 जूनला तो अमेरिकेवरून भारतात आल्यावर त्याला लगेचच अटक करण्यात आली. त्यानंतर तो 3 महिने येरवडा जेलमध्ये अटकेत होता. याच प्रकरणामुळे मॉरिसनं अभिषेक घोसाळकर यांची हत्या केल्याचं सांगण्यात येतं. यातल्या पीडित महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी अभिषेक यांनी पुढाकार घेतला होता. त्यांच्यामुळेच आपण जेलमध्ये गेलो असं मॉरिसला वाटत होतं. गोळीबाराच्या प्रकरणानंतर मॉरिसच्या पत्नीनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार जेलमधून बाहेर आल्यावर मॉरिस घोसाळकरला सोडणार नाही असं सारखं म्हणत होता. त्यामुळं हाच राग हे त्यानं घोसाळकर यांची हत्या करण्यामागचं मुख्य कारण होतं असं सांगण्यात येतं. पण याला पैशांचा वाद आणि नगरसेवक, आमदारकीची उमेदवारी या विषयांची किनार असल्याचीही चर्चा आहे. ठाकरे गटाचे उपनेते अभिषेक घोसाळकर यांचा मॉरिसनं केलेल्या गोळीबारात मृत्यू झाल्यानंतर संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत त्यांचा आणि मॉरिसचा एक फोटो ट्विट केला. मुख्यमंत्र्यांनी त्याला पक्षप्रवेशाची ऑफर दिली होती असंही राऊत म्हणाले. राऊतांनी मॉरिस शिंदे गटाशी संबंधित होता असा आरोप केला. तर शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी मॉरिसनं उद्धव ठाकरेंना दिलेल्या शुभेच्छा, सामनामध्ये आलेल्या बातम्या यांचे संदर्भ देत हा ठाकरे गटातला अंतर्गत वाद असल्याची टीका केली. तर सोशल मीडियावर मॉरिसचे भाजप आमदार गीता जैन, खासदार गोपाळ शेट्टी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्यासोबतचे फोटोही व्हायरल झाले. लागलीच त्याचं नाव वेगवेगळ्या पक्षांशी जोडलं जाऊ लागलं. मॉरिसचं शिंदेंच्या शिवसेनेसोबत नाव जोडलं जाऊ लागलं कारण त्याचा एकनाथ शिंदे यांच्यासोबतचा व्हायरल झालेला फोटो आणि मॉरिसनं सध्या शिंदेसोबत असलेल्या आमदारांची घेतलेली जुनी भेट. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत त्याचं नाव जोडलं जातंय कारण त्यानं बोरिवलीमध्ये उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे बॅनर लावले होते. मॉरिस करत असलेल्या समाजकार्याच्या बातम्या शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनामध्ये प्रकाशित झाल्या होत्या. लॉकडाऊनच्या काळात त्यानं तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं केलेलं कौतुक, मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवशी केलेलं मदत कार्य यांच्या बातम्या दोपहर का सामनामध्ये आल्या होत्या. घोसाळकर कुटुंबियांच्या स्वागताचे त्याने लावलेल्या फ्लेक्सचे फोटोही व्हायरल झाले होते. पण मॉरिसचं नाव भाजपसोबतही जोडलं जाते. मीरा भाईंदरच्या आमदार गीता जैन यांना महिला दिनाचं औचित्य साधून मॉरिसनं त्यांचंच पेंटिंग गिफ्ट केलं होतं. त्यावेळी सोबतच्या कार्यकर्त्यांना गीता जैन यांच्या चेहऱ्याचे मास्क घालायला लावून मैं भी गीता जैन असा कार्यक्रम घेतला होता. तर 2021 मध्ये त्याच्या ऑफिसचं ओपनिंग झालं तेव्हा गीता जैन यांच्या सोबतच मुंबई उत्तरचे भाजप खासदार गोपाळ शेट्टी उपस्थित होते. तेव्हा जैन आणि शेट्टींनी मॉरिसचं कौतुक केल्याचा व्हिडिओ आणि मॉरिस शेट्टींना आपल्या फोटोचं सन्मानचिन्ह देत असतानाचा फोटो व्हायरल झाला होता. मिड डे कडून 2022 साली महाराष्ट्र गौरव पुरस्कार देण्यात आले. तेव्हा तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या उपस्थितीत अमृता फडणवीस यांच्या हस्ते मॉरिसला पुरस्कार मिळाला होता. मॉरिस सोशल मीडियावर शरद पवारांना शुभेच्छा देणाऱ्या पोस्ट टाकायचा आणि राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेला शुभेच्छा देणाऱ्याही. स्थानिक लोक सांगतात की mauris noronha हा कुठल्याच एका पक्षाचा नव्हता. त्याची तिकिटासाठी चाचपणी सुरू होती, पण सगळ्याच पक्षातल्या बड्या नेत्यांशी त्याचे चांगले संबंध होते. याचमुळं तो राजकारणात चाल खेळण्याची तयारी करत होता. पण त्याआधीच त्यानं अभिषेक घोसाळकर यांचा बळी घेतला आणि मग स्वतःचाही. त्याच्या मृत्यूनंतर तो नेमका कुणाचा कार्यकर्ता याच्या चर्चा होत राहते, पण त्यानं अभिषेक घोसाळकर यांची हत्या नेमकी का केली आणि मग स्वतःला का संपवलं याचं उत्तर समोर येणं जास्त गरजेचं आहे.